राधानगरी येथे महाराष्ट्र राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते स्थानिक विकास निधी अंतर्गत राधानगरी येथील अंतर्गत रस्ते व जय हनुमान तालमीचे उद्घाटन करण्यात आले. पालकमंत्री प्रकाश आबिटकर आपल्या भाषणात बोलताना म्हणाले की राधानगरी परिसराला निसर्ग संपत्ती, ऐतिहासिक असा वारसा आहे आणि सांस्कृतिक परंपरा लाभली आहे. या सर्वांचा योग्य उपयोग करून पर्यटनाच्या माध्यमातून राधानगरीचा सर्वांगीण विकास साधता येऊ शकतो. ते पुढे म्हणाले, पर्यटनामुळे स्थानिक व्यापारी, लघु उद्योजक आणि युवकांना रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध होतील. भविष्यात महाबळेश्वरप्रमाणे राधानगरीकडे पर्यटक आकर्षित होतील अशी क्षमता या भागात आहे. नामदार आबिटकर यांनी यावेळी आणखी एक महत्त्वाची घोषणा करत सांगितलं की वाघीघोल रस्त्याचा रखडलेला प्रश्न लवकरच मार्गी लागणार आहे. संबंधित कामाच्या प्रक्रिया वेगानं सुरू असून लवकरच नागरिकांना या रस्त्याचा लाभ मिळेल. यासोबत त्यांनी सांगितलं की राधानगरी पर्यटन प्राधिकरणास शासन मान्यता मिळाली आहे. या प्राधिकरणाच्या माध्यमातून राधानगरी आणि परिसरातील पर्यटनाला नवी गती मिळणार असून आवश्यक पायाभूत सुविधा उभारल्या जाणार आहेत. हसनी येथे होणाऱ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं राधानगरीच्या पर्यटन क्षमतेची चुणूक दिसून येणार असल्याचंही आबिटकर यांनी नमूद केलं. या कार्यक्रमाला पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर तसेच मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, स्थानिक लोकप्रतिनिधी, ग्रामस्थ आणि विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सामाजिक कार्यकर्ते दीपक शेट्टी, संदीप चौगले, चंद्रशेखर कांबळे यांनी मनोगत व्यक्त केली.